तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाची जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी अनेक जण ऑनलाईन अर्ज करत आहेत. तिथेच अनेकांच्या कमेंट्स येतात की सर, तुम्हाला ग्रुप वाईज तुम्ही टॉप 5 लोकेशन बनवाल का किंवा आम्हाला ग्रुप वाईज लोकेशनची माहिती द्या, असे अनेक कमेंट्स आपल्याला आलेले आहेत. आणि म्हणून आता मित्रांनो, चार भागातून आपण ग्रुप वाईज जे काही टॉप 5 लोकेशन आहे त्याची सविस्तर माहिती सुरू करणार आहोत. पण आज आपण अत्यल्प उत्पन्न गट, अर्थातच लोअर इन्कम ग्रुप, ज्यासाठी उत्पन्नाची मर्यादा आहे वार्षिक मर्यादा 6 लाखापर्यंत, अर्थातच तुमचं उत्पन्न 6 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. मग तुमचं उत्पन्न 5,000 असो, 4,000 असो किंवा 30,000 असो किंवा 40,000 असो. तिथेच तुम्हाला अत्यल्प उत्पन्न गटासाठी दोन प्रकारचे घरे आहेत. एक तर PMAYचे घरे जे गोरेगावला आहेत आणि जे नॉर्मल EWS उत्पन्न गटासाठी घरे आहेत ती सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणून आज आपण EWS उत्पन्न गटासाठीचे टॉप 5 लोकेशन कोणते आहेत या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आम्ही अनेक ठिकाणी व्हिजिट करतोय, अनेक ठिकाणी लोकॅलिटीची माहिती घेतोय, अनेक ठिकाणी आम्ही तेथील प्रकल्पाची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि टॉप 5 लोकेशन्स काढणं आमच्यासाठी खूप अवघड होते मित्रांनो, कारण अनेक ठिकाणी घरे चांगली आहेत पण लोकॅलिटी थोडी मागे पडते किंवा काही ठिकाणी लोकॅलिटी खूप चांगली आहे पण घरे खूप छोटी पडतात किंवा घरे प्रॉपर नाहीत, असे अनेक इश्यू आहेत. पण आपण नेमका परवडणारी घरे, म्हणजे जे काही तुम्हाला तुमच्या खिशाला परवडतील अशा घरांच्या संदर्भातील माहिती आणि सर्वसाधारण लोकॅलिटी संदर्भातील माहिती लक्षात घेऊनच आम्ही हे टॉप 5 लोकेशन तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. अत्यल्प उत्पन्न गटासाठी मित्रांनो, तुम्हाला मर्यादा माहिती झाली असेल की नेमका तुमची 6 लाखापर्यंत वार्षिक मर्यादा असायला पाहिजे, त्या अर्थातच 50,000पर्यंत तुमचं मासिक उत्पन्न असायला पाहिजे. पण अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती ही LIGला सुद्धा अर्ज करू शकते. पण आज आपण फक्त आणि फक्त अत्यल्प उत्पन्न गटासाठी जे काही प्रॉपर घरे बनलेली आहेत त्याचीच माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर. तर अत्यल्पसाठीचं पहिले लोकेशन आहे मित्रांनो PMAY प्रकल्प जो आहे पहाडी गोरेगाव, हा प्रकल्प 1 नंबरला आहे. या प्रकल्पाचा संकेत क्रमांक आहे 412 पहाडी गोरेगाव वेस्ट. PMAYचा प्रकल्प आहे लिंक रोड आणि प्रेमनगर दोन ठिकाणी हा प्रकल्प आहे. गोरेगाव वेस्ट कॅटेगरी आहे मित्रांनो SC, ST, DT, journalist, freedom fighter, ex serviceman, state government, artist आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया आहे 47.46 स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे 28.68 स्क्वेअर मीटर, जो साधारणतः 315 ते 320च्या आसपास आहे.
कॉस्ट आहे मित्रांनो, ह्याची किंमत आहे 32,36,200 रुपये आणि EMD तुम्हाला भरायची आहे 10,000 रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत 84 आणि ही सगळी घरे रेडी टू मूव्ह, अर्थातच ताबा देण्यास तयार आहेत. आणि हा या लोकेशन वाईज म्हटलं किंवा किमती वाईज म्हटलं, मार्केट रेट म्हणा, व्हॅल्यू म्हणा, कनेक्टिव्हिटीच्या संदर्भात म्हणा, तर हा प्रकल्प एक नंबरलाच येतो. नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करून तुमचं नशीब आजमावा. यानंतर दुसरं लोकेशन आहे मित्रांनो कन्नमवार नगर विक्रोळी पूर्व, जो आहे संकेत क्रमांक 414 अ आणि 415 अ. आम्ही दोनही प्रकल्प एकत्रित घेतोय. दोन्ही प्रकल्प अतिशय चांगले आहेत. या ठिकाणी पहिला संकेत क्रमांक मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 414 ए, कन्नमवार नगर विक्रोळी. या ठिकाणी पॉकेट क्रमांक 3, बिल्डिंग नंबर 1, ए विंग आणि बी विंगमध्ये घरे उपलब्ध आहेत. जवळजवळ सर्वच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहे या ठिकाणी मित्रांनो. आणि बिल्डअप एरिया आहे 38.95 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे 27.98 स्क्वेअर मीटर. जवळजवळ हा एरिया 310च्या आसपास कार्पेट एरिया येतो, 300 310च्या दरम्यान आहे मित्रांनो. याचं जे काही किंमत आहे ती आहे 35,82,177. थोडीफार रिजनेबल घरे आपण म्हणू शकतो. EMD आहे मित्रांनो यासाठी 25,000 रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 28. आणि नक्कीच तुम्ही याही ठिकाणी फॉर्म भरून नक्कीच नशीब आजमवू शकता. अतिशय चांगली घरे आणि लोकॅलिटीसुद्धा बऱ्यापैकी खूप चांगली आहे. तिथे दुसरा स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो 415 ए, त्याच ठिकाणी पॉकेट क्रमांक 4, बिल्डिंग नंबर 1 आणि ABC wing आहे. इथे सुद्धा SC, ST, NT, journalist, freedom fighter, physical handicap, ex serviceman, artist आणि जनरल पब्लिक प्रवासासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 36.92, अर्थात 28.96 स्क्वेअर मीटर. जवळजवळ हा सुद्धा 300 सव्वा ते 300 ते 310च्या दरम्यान आहे. याची किंमत आहे मित्रांनो 38,11,044 रुपये आणि EMD भरायची तुम्हाला अनामत रक्कम 25,000 रुपये भरायची आहे. एकूण उपलब्ध घरे आहेत 38. ही सगळी रेडी टू मूव्ह घरे आहेत मित्रांनो दोन्ही पण आणि ही 1 BHKची घरे आहेत, ताबा देण्यास तयार आहेत. यानंतर तिसरं लोकेशन आम्ही प्रायव्हेट बिल्डरांचं घेतले मित्रांनो, कारण इथे म्हाडाची घरे कमी आहेत. 3 नंबरला आहे सावली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी विक्रोळी, कन्नमवारनगर विक्रोळी. या ठिकाणी संकेत क्रमांक 492. या ठिकाणी 1 RKची घरे आहेत मित्रांनो, लक्षात घ्या, मी परत सांगतोय, 1 RKची घरे आहेत. या ठिकाणी संकेत क्रमांक आहे 492, सावली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी कन्नमवारनगर. EWSसाठी घरे आहेत सगळी. कॅटेगरी आहे जर्नलिस्ट आणि जनरल पब्लिक. आता या ठिकाणी बिल्डअप एरिया आहे मित्रांनो 23.33 ते 27.25 आणि कार्पेट एरिया आहे 21.90 ते 24.24 स्क्वेअर मीटर. किंमत याची आहे 29,22,063 ते 32,02,387 रुपये. EMD तुम्हाला भरायची 25 आणि या ठिकाणी फक्त दोनच घरे उपलब्ध आहेत जी EWSसाठी आहेत. म्हणून हा प्रकल्प आपण 3 नंबरला यासाठी ठेवला, कारण दुसरा इतर कुठेही ऑप्शन उपलब्ध नाही जे प्रॉपर असायला हवेत. यानंतर 4 नंबरला आहे मित्रांनो अँटॉप हिल वडाळा, जो आहे संकेत क्रमांक 473, जी नवी कोरी इमारत आहे आणि संकेत क्रमांक 413 जी जुनी घरे आहेत. अशा दोनही आपण एकत्रित घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी पहिलं आपण जे काही नवीन घरे आहेत 473 स्कीम कोड क्रमांक, ही नवी कोरी इमारत आहे. लक्षात घ्या, अँटॉप हिल या ठिकाणी CGS colony, सगळ्याच कॅटेगरीसाठी घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे 47.22 स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया 28.17, अर्थातच 300 300 ते 310च्या आसपास हा कार्पेट एरिया आहे. याच्यासाठी किंमत आहे मित्रांनो 41,51,000 रुपये आणि EMD तुम्हाला भरायची 25,000 रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत 87 आणि म्हणून नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. लोकॅलिटी वाईज हे 4 नंबरला आम्ही टाकलेला आहे. आता याच ठिकाणी मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत मित्रांनो, त्याचा संकेत क्रमांक आहे 413 ए. अँटॉप हिल याच ठिकाणी आहे. ही जुनी घरे आहेत, लक्षात घ्या. जवळजवळ सगळ्या प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. या ठिकाणी बिल्डअप एरिया 47.44 आणि कार्पेट एरिया 28.27. अर्थातच तेवढाच 300 ते 305च्या आसपास, 310च्या आसपास कार्पेट एरिया येईल. याची कॉस्ट आहे मित्रांनो 41,51,000 रुपये आणि EMD आहे 25,000 रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत 124 आणि म्हणून नक्कीच तुम्ही वडाळ्यासारख्या ठिकाणी घर घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी 4 नंबरचं लोकेशन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे, कारण लोकॅलिटी वाईज आम्ही हे सगळं निरीक्षण केलेलं आहे. यानंतर नाईलाजाने का होईना पण आम्ही 5 नंबरला PMGP colony Mankhurd हे लोकेशन ठेवलेलं आहे, कारण या ठिकाणी 5च लोकेशन आहेत मित्रांनो. EWSसाठी जास्त लोकेशन नाही, त्याच्यामुळं स्कीम कोड क्रमांक 364 B PMGP colony Mankhurd या ठिकाणी म्हाडा एम्प्लॉईसाठी एकच घर आहे. बिल्डअप एरिया आहे 23.23 किलोमीटर, कार्पेट एरिया 20.90. अर्थात ही सगळी 1 RKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 29,37,266 आणि EMD तुम्हाला भरायची 25,000 रुपये. एकच घर या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून मित्रांनो मी वारंवार सांगतो की EWSसाठी घरं यावेळेस खूप कमी आहेत, ऑप्शन्स खूप कमी आहेत. खरं तर टॉप 3 लोकेशन काढायला पाहिजे होते आम्ही, म्हणजे टॉप 3 लोकेशनमध्ये कुठले तर गोरेगाव, विक्रोळी आणि वडाळा असेच 3 लोकेशन या ठिकाणी लागू होऊ शकतात.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असतं मित्रांनो की नेमकं जे काही EWS उत्पन्न गटासाठी टॉप 5 लोकेशनची माहिती आपल्याला नक्कीच समजलेली असेल. पुढील भागात आपण LIG अर्थातच अल्प उत्पन्न गटामध्ये जे काही टॉप 5 लोकेशन आहेत त्यांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर या लॉटरीसाठी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायची https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला 4 सप्टेंबर 2024पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.